नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला जर भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं काही व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, छोट्यांप्रमाणेच मोठ्यांना पण आमचा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. त्याचा वापर करून, आमच्या चॅनलचा वापर करून सर्वजण इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये, भाग क्रमांक पंच्याहत्तर. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. तुम्ही आईच्या किंवा वडिलांच्या जवळ आहात का? तुम्ही आईच्या आईच्या किंवा वडिलांच्या जवळ आहात का? हो किंवा नाही उत्तर येतं, म्हणून इथे एक्झिलरी व्हर्ब्सने सुरुवात झालेली आहे. आहात का सा ह्याचं वाक्य आहे वर्तमान काळ, म्हणून are आलेलं आहे, यू आणि आर. म्हणून are you closer to your mother or to your father? Are you closer to your mother or to your father and questions mark. तुम्ही आईच्या किंवा वडिलांच्या जवळ आहात का आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, दोन ते तीन वर्षात फ्रेंचमध्ये प्रभुत्व मिळवणे खूप कठीण आहे. दोन ते तीन वर्षात फ्रेंचमध्ये प्रभुत्व मिळवणे खूप कठीण आहे. वाक्य ना, It's quite difficult to master French in two to three years. It's quite difficult to master French in two to three years. प्रभुत्व मिळवणे म्हणजे मास्टर्स होणे, म्हणजे शिकणे. फ्रेंच शिकवणे खूप कठीण आहे, म्हणजे पूर्ण फ्रेंच शिकणे खूप कठीण आहे दोन ते तीन वर्षामध्ये. ते पॉसिबल नाही आहेत, खूप डिफिकल्ट आहे असं आहे ते. It's quite difficult to master French in two to three years. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मी अजून ठरवले नाही की मी कॉलेजला जायचे की नोकरी करायची. मी अजून ठरवले नाही की मी कॉलेजला जायचे की नोकरी करायची. वाक्य येणार, I haven't decided yet whether I will go to college or get a job. I haven't decided yet म्हणजे मी अजून ठरवलेलं नाही आहे असं आहे ते. वेदर की I will go to college or get a job. I will Go to college. I will कशाला वापरलं आहे की नेक्स्ट आहे ते फ्युचरमध्ये जाणार आहे की नाही, जॉब करणार आहे की कॉलेज करणार आहे हे ठरवलं नाही, त्याच्यासाठी विल आलेलं आहे. I will go to college or get a job. त्याच्यानंतर नेक्स्ट फोर्थ चौथं वाक्य, तो एक तास झोपला. तो एक तास झोपला. वाक्य येणार He slept an hour. He slept an hour म्हणजे एक तास झोपला. त्याच्यानंतर पाचवं, झोपला भूतकाळ आहे म्हणून स्लीपचा स्लेप्ट आलेला आहे, लक्षात द्या. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मला एक लिफाफा हवा आहे. मला एक लिफाफा हवा आहे. वाक्य येणार I need an envelope. I need an envelope. An envelope आलेला आहे A E I O U, त्याच्यामुळे हवा आहे म्हणजे मला लिफाफ्याची गरज आहे म्हणून नीड यूज झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य बघा, ही आणीबाणी आहे. ही आणीबाणी आहे. वाक्य येणार This is an emergency. This is an emergency. Emergency म्हणजे आणीबाणी. ॲन वापरलेला आहे कारण ई आहे, स्वर आहे म्हणून. त्याच्यानंतर सातवं वाक्य, गालगुंड हा एक संसर्गजन्य रोग म्हणजे आजार आहे. गालगुंड हा एक संसर्गजन्य रोग वा आजार आहे. वाक्य येणार Mumps is an infectious disease. Mumps is an infectious disease. Infectious disease म्हणजे संसर्गजन्य रोग आणि मम्प्सला म्हटलं जातं गालगुंड. डिसीजेस म्हणजे आजार असं आहे. लक्षात घ्या, जे महत्त्वाचे शब्द आहेत ते आम्ही काय केलेलं आहे, कलराईज केलेलं आहे, ते तुमच्या लक्षात घ्या, कारण तेच आपल्याला कुठल्या कुठल्या सेंटेन्समध्ये यूज करावे लागतात, त्यामुळे ते लक्षात असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं बघा, पैशाची तातडीची गरज आहे. पैशाची तातडीची गरज आहे. वाक्य येणार There is an urgent need for money. There is an urgent need for money. Urgent need, urgent need म्हणजे तातडीची गरज, तातडीची गरज म्हणून अर्जंट नीड आलेला आहे आणि पैशाची म्हणून मनी आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, प्रत्येक नियमाला एक अपवाद आहे. प्रत्येक नियमाला एक अपवाद आहे. वाक्य येणार There is an exception to every rule. There is an exception to every rule. Exception असणे म्हणजे अपवाद असणे, नियमाला म्हणजे रूलला, एव्हरी रूल म्हणजे प्रत्येक नियम म्हणून आहे. There is an exceptions to every rule. अपवादसाठी exceptions use झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं, हा काय सन्मान आहे हे मी सांगू शकत नाही. हा काय सन्मान आहे हे मी सांगू शकत नाही म्हणजे माझ्याजवळ ते सांगण्यासाठी शब्द नाही, म्हणजे मी भारावून गेलो आहे असं आहे ते. I can't tell you what an honour this is. I can't tell you what an honour this is.
म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत, मी भावूक झालो आहे असं आहे ते. कांट, कांट म्हणजे सांगू शकत नाही, टेल म्हणजे सांगणे. त्याच्यानंतर हॉनर म्हणजे सन्मान दिलेला आहे बघा, कलराईज केलेला आहे. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, शांत चर्चा चर्चेची तातडीची गरज आहे. शांत चर्चेची तातडीची गरज आहे. वाक्य ना, There is an urgent need for peace talk. There is an urgent need for peace talks. Peace talks म्हणजे शांत आणि टॉक्स म्हणजे च चर्चेची. वर ते वर आपण बघितलेलं बघा, तातडीची गरज, तातडीची गरज म्हणून आहे, त्यासाठी अर्जंट नीड यूज केलं जातं. तेच अर्जंट नीड पण इथे आहे बघा, अर्जंट नीड त्याला कलराईज केलेलं नाही कारण ऑलरेडी आपण वर एक सेंटेन्स दिलेला आहे, तिथे अर्जंट नीडला आपण काय केलेलं आहे, कलराईज केलेलं आहे. आता इथे फक्त लक्षात घ्या, तातडीची गरज म्हणजे अर्जंट नीड आहे आणि शांतसाठी पीस आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं वाक्य, दहा वर्षे जुनी कार जवळजवळ निरुपयोगी आहे. दहा वर्षे जुनी कार जवळजवळ निरुपयोगी आहे. वाक्य येणार, An ten years old car is almost worthless. An ten years old car is almost worthless. Almost worthless म्हणजे जवळजवळ निरुपयोगी, जवळजवळ निरुपयोगी, त्याच्यासाठी ऑलमोस्ट वर्थलेस आलेलं आहे. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, मी लिफ्टमधून चौथ्या मजल्यावर गेलो. मी लिफ्टमधून चौथ्या मजल्यावर गेलो. वाक्य ना, I went up to the fourth floor in an elevator. Elevator म्हणजे लिफ्ट, लक्षात घ्या, एलिव्हेटर म्हणजे लिफ्ट. वेंट गेलो, वेंट म्हणजे गेलो, चौथ्या मजल्यावर म्हणजे fourth floor. I went up to the fourth floor in an elevator. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, टीनाने मैफिलीचे आमंत्रण नाकारले. टीनाने मैफिलीचे आमंत्रण नाकारले. वाक्य येणार, Tina declined an invitation to the concert. Tina declined an invitation to the concert. Concert म्हणजे मैफिल आणि डिक्लाइन करणे म्हणजे नाकारणे. लक्षात घ्या, डिक्लाइन म्हणजे नाकारले. डिक्लाइन होतं, ईडी लागलेलं आहे कारण नाकारलेले आहे. मैफिल म्हणजे कॉन्सर्ट आणि कॉन्सर्ट, कॉन्सर्ट किंवा कॉन्सर्ट म्हटलं जातं त्याला, कॉन्सर्ट, लाईव्ह कॉन्सर्ट वगैरे म्हटलं जातं, तर त्याच प्रकारचं आहे ते कॉन्सर्ट. आमंत्रण, आमंत्रण म्हणजे इन्व्हिटेशन, लक्षात घ्या, आमंत्रणला invitation. Tina declined an invitation to the concert. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, तिचा गाण्याचा आवाज अत्यंत भावपूर्ण होता. तिच्या गाण्याचा आवाज अत्यंत भावपूर्ण होता. भावपूर्ण होता म्हणजे एक्सप्रेसिव्ह होता, एक्सप्रेसिव्ह.
वाक्य बघा, She had an extremely expressive singing voice. She had an extremely expressive singing voice. Extremely म्हणजे अत्यंत, एक्स्ट्रीमली म्हणजे अत्यंत, एक्सप्रेसिव्ह, एक्सप्रेसिव्ह म्हणजे भावपूर्ण, भावपूर्ण आणि सिंगिंग व्हॉईस म्हणजे गाण्याचा आवाज. त्याच्यानंतर had हा कशाला यूज केलेला आहे? तर होता आहे, भूतकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं वाक्य, मला खरेदीला जायचे आहे, मी एका तासात परत येईन. मला खरेदीला जायचे आहे, मी एका तासात परत येईन. वाक्य येणार, I have to go shopping, I will be back in an hour. I have go to shopping म्हणजे मला खरेदीला जायचे आहे, मी एका तासात परत येईन म्हणजे I will be back in an hour. Will आलेला आहे कारण येईन भविष्यकाळ आहे म्हणून इथे will use झालेलं आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, मला वाटते की आमच्यासाठी करार करण्याची वेळ आली आहे. मला वाटते की आमच्यासाठी करार करण्याची वेळ आली आहे. वाक्य येणार मला वाटते म्हणून I think, I think it's time for us to come to an agreement. I think it's time for us, for us म्हणजे आमच्यासाठी, to come to an agreement, agreement means करार. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं वाक्य बघा, मी फ्रीजचा दरवाजा उघडला तेव्हा एक सफरचंद बाहेर पडले. मी फ्रीजचा दरवाजा उघडला तेव्हा एक सफरचंद बाहेर पडले. आता तेव्हा एक सफरचंद, जेव्हा मी फ्रीजचा दरवाजा उघडला, वाक्य येणार When I open the door of the refrigerator an apple fell out. When I open the door of the refrigerator an apple fell out म्हणजे ज्यावेळी मी फ्रीजचा दरवाजा उघडला त्यावेळी काय झालं, एक सफरचंद बाहेर पडलं, असं वाक्य आहे ते. When I open म्हणजे ज्यावेळी मी काय केला, दरवाजा उघडला रेफ्रिजरेटरचा, त्यावेळी सफरचंद बाहेर पडले, फेल आउट. इथे दोन्हीकडे बघा हे दिलेलं आहे कारण भूतकाळ आहे म्हणून इथे दुसरं रूप आलेलं आहे बघा. उघडण्यासाठी ओपन झालेलं आहे आणि फेल बाहेर पडलेलं आहे म्हणून यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं बघा, त्याला चौकात थांबण्याचे चित्र दिसले नाही आणि समोरून येणाऱ्या कारला धडक दिली. त्याला चौकात थांबण्याचे चित्र दिसले नाही. थांबण्याचे चित्र दिसले नाही म्हणजे साईन असतात ते, जे साईन्स दिलेले असतात थांबण्याचे म्हणजे कुठे थांबायचं, स्टॉप करायचं वगैरे, ते त्याला दिसलं नाही आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, समोरच्या येणाऱ्या कारला त्याने धडक दिली.
म्हणून वाक्य कसं आहे बघा, He failed to see the stop sign at the intersection. म्हणजे थांबण्याचं, थांबा म्हणून साईन होतं ते त्याला दिसलं नाही. इंटरसेक्शन लक्षात घ्या, इंटरसेक्शन म्हणजे चौक. चौक म्हणजे चार बाजूला जे रोड जातात, जिथे रोडांची काय होते, विभागणी होते, चार बाजूला जातात, त्याला चौक म्हणतात, त्यालाच इंटरसेक्शन म्हणतात. लक्षात घ्या, intersection. And hit an outcome oncoming car. Oncoming, oncoming म्हणजे येणारी कार, जी येणारी कार होती त्याला तो धडकला, असं आहे ते. ऑन कमिंग कार, समोरून येणाऱ्या कारला. लक्षात घ्या, He failed to see the stop sign at the intersection and hit an oncoming car. त्याच्यानंतर विसावं वाक्य, मी प्रामाणिक असले पाहिजे. मी प्रामाणिक असले पाहिजे. वाक्य येणार I have to be honest. I have to be honest. Honest म्हणजे प्रामाणिक, असले पाहिजे म्हणून have to use केलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट एकविसावं वाक्य बघा, पहिल्यांदा एम आर आय स्कॅन करताना मी थोडा घाबरलो होतो. पहिल्यांदा एम आर आय स्कॅन करताना मी थोडा घाबरलो होतो. आता घाबरलो होतो, घाबरलो होतो म्हणजे भूतकाळ आहे, बरोबर ना. आता मी घाबरलो होतो म्हणून येणार आय येणार, करता येणार, म्हणून I was a little bit nervous the first time I had an M R I scan. I was a little bit nervous the first time I had an M R I scan. Nervous होणे म्हणजे घाबरणे, लिटल बिट म्हणजे थोडा मी काय झालेलो, घाबरलेलो. ज्यावेळी फर्स्ट टाईमला माझं एम आर आय स्कॅन करत होते त्यावेळी had वापरलेला आहे, लक्षात घ्या. I had an M R I scan म्हणजे त्यावेळी हॅ एम आर आय स्कॅन करत होते म्हणून इथे काय आलेलं आहे, ते भूतकाळ आलेला आहे. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, आम्ही खूप थकलो होतो. आम्ही खूप थकलो होतो. वाक्य ना, We were very tired. We were very tired म्हणजे आम्ही खूप थकलो होतो. होतो म्हणजे भूतकाळ आहे म्हणून was वापरणार नाही. कशाला, तर वी आहे, आम्ही आहोत, आम्ही म्हणून we were very tired असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं बघा, तू कुठे जात होतास. तू कुठे जात होतास. वाक्य येणार Where were you going. Where were you going म्हणजे जात होतास, त्यामुळे इथे काय आलेलं आहे, Where were you going. इथे यू आलेला, वेअर आलेला आहे, कारण यू ला वेअर येतं म्हणून वेअर आलेला आहे. आणि गोईंग, गोईंग म्हणजे जात आहे, गोचं चौथं रूप आलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य बघा, दोन जागा रिक्त होत्या. दोन जागा रिक्त होत्या. वाक्य ना, Two seats were vacant. Two seats were vacant. Vacant असणे म्हणजे रिक्त असणे.
त्यामुळे टू सीट्स टू सीट्स असल्यामुळे were आलेलं आहे. Was कारण were टू सीट्स म्हणजे प्ल्युरल्स आहेत. प्ल्युरल्सला were use झालेला आहे. भूतकाळ असल्यामुळे were आलं, नाहीतर एक सीट्स असती तर was आलं असतं. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, काल रात्री तू बाहेर होतास का? काल रात्री तू बाहेर होतास का? हो की नाही उत्तर आहे. त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्सने सुरुवात होणार. आता होतास का, होतास का म्हणजे ते भूतकाळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे were आलेलं आहे. यू आहे म्हणून were आलेलं आहे. Were you out last night? Were you out last night and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला वाचल्यावरती लक्षात येतील, त्यांचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला जाणवेल. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. आ कळत नसेल तर पुन्हा बघा. लक्षात घ्या, आप थोडे आपण काय करतो तर व्हिडिओ स्किप स्किप करून पाहतो. त्याबद्दल मी का हे नाही आहे, त्याबद्दल माझा काही डाऊट नाही आहे, त्याबद्दल मी अगेन्स्ट नाही आहे की स्किप स्किप करून पाहण्यावर. पण तुम्ही त्यामध्ये काय होतं, जे इम्पॉर्टन्स असतं, जे सांगण्यासारखं असतं इम्पॉर्टंट, ते स्किप होऊन जातं, ते तुमच्यामधून निसटून जातं. त्यामुळे तुम्हाला ॲक्च्युली काय आहे ते तुम्हाला कळत नाही आणि त्यानंतर तुम्ही म्हणतात की काय शिकवतात ते कळत नाही. तसं करू नका, कारण काय होतं, आपण क पूर्ण बघितला तर आपल्याला ते व्यवस्थित त्याचे जे काही खाचखळगे आहेत, जे काही आहेत ते आपल्याला लक्षात येतात. अदरवाईज आपल्याला काय होतं, ते मिस होऊन जातात आणि त्यामुळे आपल्याला काही कळत नाही, आपल्याला अंडरस्टँडिंग होत नाही. तसं करू नका, व्यवस्थित लक्ष देऊन करा. तुम्हाला वाटतं आहे तर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ एक बघा, त्यानंतर तुम्ही जी सेंटेन्स वगैरे लिहिणार आहात, त्याचा सराव करणार आहे, ती स्किप करून बघा. ती पण स्किप करून बघितले त्यानंतर काही नाही, पण तुम्ही समजून घ्या, व्हिडिओ काय आहे तो समजून घ्या. त्यानंतर तुम्हाला वाट तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्किप करून बघू शकता, त्यामध्ये का आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या, स्किप करून केव्हा बघायचं आणि काय बघायचं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे त शेवटी तुमचा डिसिजन आहे, तुम्ही स्किप करून बघत असाल, तुम्हाला वाटत असेल स्किप करून बघूया छोटा थोड्या वेळासाठी, म्हणजे थोडा वेळ लागेल, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, तर तुम्ही तसं करू शकता. आम्ही काय त्याला हे करू शकत नाही, ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करा, पण तुमच्या लक्षात यायला पाहिजे तर तुम्ही व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हाला लवकर समजेल आणि तुम्हाला लवकर इंग्रजी बोलता येईल. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून आणि लिंक्डइन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण उपयुक्त माहिती तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन पण तुम्ही नक्की आम्हाला भेट द्या. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.